परभणी येथील पोलिसांची दडपशाही निंदनीय असून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावे, आरपीआयचे जालना जिल्हाध्यक्ष विजय खरात यांची मागणी. परभणी येथील संविधान विटंबन प्रकरणाला वेगळे वळण लागले असून सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाच्या न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाल्याने याचे पडसाद आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांमध्ये उमटत असल्याचे दिसून येत आहे. या प्रकरणामुळे आंबेडकरी समाज पुन्हा संतप्त झाला असून सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या अधिकाऱ्यांवर योग्य कारवाई करावी अशी मागणी आता होत आहे. या पार्श्वभूमीवर Republican Party of India Athawale गटाचे जालना युवा जिल्हाध्यक्ष विजय खरात यांनी माध्यमांशी संवाद साधत असताना म्हटले की, परभणी येथे पोलीस प्रशासनाच्या वतीने आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांवर दडपशाही केली ती अतिशय निंदनीय असून बौद्ध समाजातील वस्त्यांमध्ये जाऊन पोलिसांनी समाजातील तरुणांना अमानुषपणे मारहाण करून जेलमध्ये डांबले. यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा मृत्यू झाला असून हा घातपात असल्याचा विजय खरात यांनी आरोप केला आहे. या मृत्यूस जबाबदार असलेल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावे व त्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणीही यावेळी त्यांनी केली आहे.
परभणीमध्ये जे 10 तारखेला जे संविधानाची प्रत जी आहे ती त्या माथे फिरवणी त्याची फोडतोड करून जो प्रकार केला, त्या प्रकारासाठी आंबेडकरी समाजाने जो निषेध केला आणि तिथे एक मोर्चा काढण्याचा प्रयत्न झाला. त्या माध्यमातून तिथं काही तोडफोड झालेली आहे, परंतु समाजाच्या तिथल्या सर्व रहिवाशांचं असं म्हणणं आहे की आम्ही शांततेनं मोर्चा काढत असताना तिथलील काही जाणीवपूर्वक लोकांनी तिथली तोडफोड करून त्याचा क्लेम हा समाजावर टाकण्याचं काम तिथल्या पोलीस प्रशासनाने केलं. काही व्हिडिओ समोर आले, त्यामध्ये पोलीस प्रशासनाचे काही कर्मचारी स्वतः गाड्या फोडताना सुद्धा व्हिडिओ व्हायरल झाले. आम्ही काल त्या परभणी त्या ठिकाणी झालेल्या घटनेच्या ठिकाणी जाऊन आलो. केंद्रीय मंत्री रामदास आठवले त्यांच्यासोबत मी होतो. तेथे ज्यावेळेस आम्ही माहिती घेतली तर अतिशय समाज हा अतिशय दहशतीमध्ये तिथं आहे. पोलीस प्रशासनाने जो युवक तिथं काही शिकत आहेत, काहींना काहीची परीक्षा चालू आहे, अशा विद्यार्थ्यावर मुलांवर असे मोठ्या स्वरूपाचे गुन्हे त्या विद्यार्थ्यावर दाखल करून त्या नगरामध्ये भीमनगर असेल, असंख्य आमच्या समाजाच्या ज्या वस्त्या आहेत तिथं जाऊन मुलांना उचलून त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. अशा ठिकाणी पोलीस प्रशासनानं जी दडपशाही चालू केलेली आहे ती अतिशय निंदनीय आहे. काल सोमनाथ सूर्यवंशी आमचे भाऊ काल या पोलीस प्रशासनाने जी मारहाण केली आणि त्या संदर्भात ते कारागृहात असताना त्यांचा काल आज मृत्यू झाला. आणि पोलीस प्रशासनाचं म्हणणं आहे की दवाखान्यात ज्यावेळेस आणलं गेलं त्यावेळेस त्यांचा मृत्यू झाला. आमचं असं म्हणणं आहे की कुठंतरी हा मृत्यू पोलीस प्रशासनाकडून झाला आहे, आम्हाला याच्यावर संशय आहे. तरी तिथले जे SP असतील, DSP असतील आणि त्या कारागृहातील संबंधित अधिकारी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांच्यावर 302 सारखा गुन्हा दाखल करून त्यांना निलंबित करण्यात अशी आमच्या सर्व समाजाची मागणी आहे. जर असं काही घडलं नाही तर आम्ही लवकरच सर्व समाजाशी, ज्येष्ठ नेत्यांशी जालना जिल्ह्यात चर्चा करून, महाराष्ट्रातली काही लोकांशी चर्चा करून लवकरच महाराष्ट्र बंदचे हाक देणार आहे आणि तिथल्या सर्व SP सह सर्व यांच्यावर 302चा गुन्हा दाखल करून त्यांना निलंबित करण्यात यावे अशी आमच्या समाजाची मागणी आहे. विजय शंकर खरात, युवक जिल्हा अध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया.